ठिकाणी तो घेऊन येतोय आज. त्याला पाहण्याकरता सर्वांचे तळमळे मायबाप. जशी आपल्या मनामध्ये ही जी तळमळ आहे ना, तीच तळमळ त्या ठिकाणी मायबाप अठ्ठ्याऐंशी हजार नैमिष्यात असणारे हे शौनक ऋषी, त्यांच्याही मनात आज हीच तळमळ आहे की आज जगाचा मायबाप जो पांडवांच्या त्या ठिकाणी सोबत राहत होता, त्यांचं संरक्षण केलंय, जो धर्माच्या सोबत राहिला तो भगवान श्रीकृष्ण द्वारकाधीश आज तो त्याचं बालपण पाहायला मिळणार आहे. श्री सूतजी महाराज त्या ठिकाणी अतिशय विशाल असणाऱ्या एक आसनावर बसलेले आहेत. हीच श्रीमद भागवत कथा वटवृक्षाखाली पवित्रच त्या ठिकाणी त्या ठिकाणी चालू आहे. काय रम्य ठिकाणी मायबाप नैमिषारण्य, काय सुंदर आहे. विशाल त्या वटवृक्षाखाली हे असणारा अलौकिक सत्संग, माझ्या कृष्ण कण्याची ही गोड अमृत समान कथा. अठ्ठ्याऐंशी हजार शौनक ऋषी अत्यंत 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 पवित्र भावनाने तळमळीने ही कथा श्रवण करतात तो मायबाप. कथा श्रवण करण्याकरता, भगवंताच्या कथेचा आनंद घेण्याकरता एकाग्र व्हावं लागतं माणसाला. इकडे तिकडे पाहून कथा श्रवण होत नाही रे मायबाप. कथेचा एकही शब्द, एकही चरित्र आपल्या कानाच्या आड जाऊ नये, लक्षात ठेवा. मी वारंवार सावध करतोय, तुम्हाला सावध करतोय. आज सूतजी महाराज अठ्ठ्याऐंशी हजार विशाल समुदायाला त्या ठिकाणी पवित्र असणारे हे शौनकांना ही कथा सांगत आहेत. भगवान श्रीकृष्णाच्या पवित्र कथेमध्ये त्या शौनकांचं असं मन लागलं ना महाराज, त्यांची अवस्था बदलली गेली त्या शौनकांची. श्री सूतजी महाराजाकडे टकमक पाहावं, तहान लागत नाही, भूक लागत नाही. श्री सूतजी महाराजांकडे सारखं पाहावं, एक एक शब्द आपल्या हृदयामध्ये धारण करत राहावं. आपला उद्धार कसा होईल, आपल्याला भगवंताची प्राप्ती कशी होईल, त्या भगवान श्रीकृष्णाच्या सोबत संगतीचा त्या ठिकाणी कसा लाभ घेता येईल, हे प्रश्न मनात घेऊन आलेले होते. लौकिक प्रश्न त्यांच्या मनात नव्हते, लक्षात ठेवा. आतापर्यंत जगामध्ये जेवढ्या संत मंडळांनी जे काम केलं मायबाप, त्यांनी स्वतः करता काम केलं नाही, जगाच्या कल्याणाकरता काम केलं रे, आपल्याकरता काम केलं मायबाप, आपल्याकरता शरीर झिजलं रे त्यांनी. निस्वार्थ असणारे हे संत म्हणून तर त्या संतांच्या अनेक विशाल इतिहास निर्माण झाले रे. जगामध्ये कोणाचाही इतिहास निर्माण होत नाही, लक्षात ठेवा. आणि संसारामध्ये कितीही तुम्ही झटलात ना, ती संसारातली ओळख काही काळापुरती असते रे.
पण जो त्या समाजाचा परोपकार करतो, निस्वार्थपणे कार्य करायला लागतो ना मायबाप, तो माणूस अमर होतो. नोहे नोहे किंबहुना त्या माणसाचा इतिहास तयार होतो, जो निस्वार्थपणे समाजाचं कल्याण करतोय, सामाजिक काम करतोय, समाजावर परोपकार करतोय. परोपकाराची भावना ही प्रत्येक माणसाच्या ठिकाणी असावी रे. दिवसातले चोवीस तास तुम्ही तुमच्या कुटुंबाला देत असाल, पण त्यापैकी दहा मिनिटं निदान तुम्ही दुसऱ्या करता द्या रे. दहा मिनिटं द्या. त्या दहा मिनिटात परोपकार करा, तो ते दहा मिनिटं तुमचा अख्खा आयुष्याला सुगंध देऊन जाईल माईबाप. जीवनात परोपकार अत्यंत महत्वाचा आहे, परोपकार अत्यंत महत्वाचा आहे. ज्याचा इतिहास आपण पाहतोय, जे श्रीमद भागवत कथा पाहतोय आपण, त्या प्रत्येकाचा इतिहास तयार आहे माईबाप, प्रत्येकाचा इतिहास तयार आहे. या संसारिक माणसाचं कोणी का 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 चरित्र आपलं कशामध्ये नाहीये? का समाज आपलं नाव घेत नाहीये? का गल्लीतले नाव घेत नाहीये? का आपलं पुस्तक तयार झालं नाही? का आपलं चरित्र तयार झालं नाही? का आपला इतिहास तयार झाला नाही? अख्खं आयुष्य कोणी शंभर वर्ष जगलंय, कोणी दीडशे वर्ष जगलं तरी त्याचं नाव कोणी घेत नाही. जो नुसतं प्रपंचच करतो ना मायबाप, त्याचा इतिहास तयार होत नाही. तो कोब्बराय तर फार पुढे जाऊन बोलतात रे, जो नुसतं संसार करतो ना त्याला गाढव म्हटले. तो कोबराय गाढव म्हटले. भगवंताने हे शरीर दिलं, नरदेह दिला, एवढं सुंदर अलौकिक देह नुसतं नुसतं संसार करण्याकरता, लग्न करण्याकरता नाही दिलं रे, नाही दिलं. मी बोलून गेलो असेल मायबाप, या चार दिवसामध्ये बोलून गेलो असेल. जर संसारामध्ये तुम्ही जर अख्खा चोवीस तास घालत असेल तर दहा मिनिटं दहा मिनिटं स्वतः करता द्या, स्वतः करता द्या. दहाच मिनिटं दिवसातले दहा मिनिटं तुम्हाला स्वतःचं कर्तव्य कळेल मायबाप. माणसाला जगाची ओळख आहे हो, सगळ्यांची ओळख आहे, सगळ्यांच्या अख्ख्या अख्ख्या भारताची ओळख आहे, पण माणसाला स्वतःची ओळख नाही ना. काय ओळख आहे? मी जर आता कोणाला विचारलं, कोण आहात तुम्ही, कुठून आलात, कशा करता आलात, जायचंय कुठं तुम्हाला, कोण आहात तुम्ही? नाही मी मी रामभाऊ आहे, मी ज्ञानेश्वर महाराज आहे. नाही रे बाबा, ही ओळख नाही आहे आपल्याला. आपली अजून ओळख पटली नाही मायबाप. म्हणून तर आज आज आपण याची काळजी घेत नाहीये, संसाराची काळजी घेत नाहीये, परोपकार करत नाहीये, ज्ञानदान करत नाहीये. म्हणून तर आपलं हे सत्यकर्म सत, सत, सकारात्मक जी भूमिका आहे ती कळत नाहीये आपल्याला. का? आपल्याला आपला परिचय नसल्यामुळे.
एकदा माणसाचं एक सांगू का, देव काय देव, मी मी मला वाटतं काल बोलून गेलो असेल बरं का, देवाचा परिचय नाही झाला तरी चालतं अगोदर बरं का, लक्षात ठेवा सर्व श्रोते मायबाप, देवाचा परिचय नंतर करून घ्या, पण देवाचा परिचय करण्याकरता, देव कळण्याकरता अगोदर माणूस व्हावं लागतं. अगोदर स्वतःचा परिचय जाणून घ्यावा लागतो, मी कोण आहे. एकदा कळालं की मी कशा करता आलो, अरे सांगायची गरज नाही रे, तू भागवत कथेला जाय. एकदा तुला कळायला मी कशा करता आलोय, हा काय माझं काय कर्तव्य आहे, कुठं जायचंय मला, मी कुठून आलोय आणि इथं आलो मला काय करायचं, एवढं कळालं मायबाप. तीन गोष्टी सांगतो मी तुम्हाला. मी कुठून आलो एक, मी कशा करता आलो दोन, आणि मला जायचंय कुठं. ह्या तीन गोष्टी ज्या माणसाला कळाल्या ना, अरे त्याला सांगायची गरज नाही तू मंदिरात जा, त्याला सांगायची गरज नाही तू कथेला जा, त्याला सांगायची गरज नाही तू भजन कर, त्याला सांगायची गरज नाही तू जप कर, काही सांगायची गरज नाही. पण तीन गोष्टी, हा या तीन गोष्टी माणसाला माहिती पाहिजे मायबाप. आपण कोण आहोत, कोण आहोत. आणि आपल्याला आपल्याला आपला परिचय नसल्यामुळं तर आपण बेभान सुटलो मायबाप. ना पर मग लावतो, मी कालच बोलून गेलो, उगा हे गंध हे पांढरे कपडे उगा घालतोय आपण समाजाकरता, हे समाजाकरता चाललंय. जो फेटा बांधतो ना मायबाप, जो कंबर बांधतो ना, कीर्तनात कंबर बांधावं लागते म्हणून आम्ही कीर्तनकार कंबर बांधतो, कीर्तनामध्ये धोतर घालावं लागतं म्हणून आम्ही धोतर घालतो, कीर्तनामध्ये फेटा घालावा लागतो म्हणून आम्ही फेटा घालतोय. संप्रदायामध्ये वैष्णवाने त्या ठिकाणी उभा गंध लावा म्हणून आम्ही उभा गंध लावतो. संप्रदायामध्ये वैष्णवांच्या गळ्यात माळ असावी म्हणून आम्ही माळ घालतो मायबाप. पण एक सांगू का, जो कीर्तन करतो ना त्यालाच कळलं मी कोण आहे. जो कीर्तन करतो, हे कीर्तन कशा करता करायचंय? कीर्तन करण्याने त्या ठिकाणी आर्थिक बाजू असेल, अर्थप्राप्ती करता कीर्तन आहे का भगवंताच्या प्राप्ती करता कीर्तन आहे? अजून हेच आम्हाला कळलं नाही. कीर्तनच काय हे अजून जो कीर्तन तुम्हाला सांगतो ना त्यालाच कळालं नाही. त्या गादीची जी परंपरा आहे ना मायबाप, कुठून आली, का आली, का बोलावं का नाही बोलावं, ती एक गादी म्हणजे आता बिझनेस झाला, बिझनेस.
आता आवरू शकत नाही मायबाप, आता नाही आवरू शकत. म्हणून तर जसं जसं माणसाचा समतोल बिघडला ना मायबाप, म्हणून तर हे सृष्टीचं समतोल बिघडलाय. कोणाची मानसिकता ज्ञान ऐकण्याची, वेद ऐकण्याची, शास्त्र ऐकण्याची, संत चरित्र ऐकण्याची, भगवंताच्या कथा ऐकण्याची मानसिकता नाही राहिली, नाही राहिली. आज लौकिक गोष्टी माणसाला जास्त आवडतात, लौकिक गोष्टी. पण जी जी गोष्ट ऐकून आपलं कल्याण होईल, जी गोष्ट ऐकून आपल्या संसारामध्ये सुख समाधान प्राप्त होईल, जी गोष्ट ऐकल्यानंतर आपलं जे मन आपलं चोवीस तास शांत बसू देत नाहीये, एवढं चंचल असणारं मन त्याला शुद्ध करण्यासारखी जी गोष्ट ऐकावी ना, माणसं ते नाही करत माहीत. काय श्रीमद भागवत कथा गोड आहे रे, काय गोड आहे, काय गोड आहे, काय सत्य बोलते ना. माझ्या श्रीमद भागवत कथेनं काय नाही बोलायचं काही ठेवलं नाही माय. माझ्या तुकोबरायने सुद्धा काही ठेवलं नाही माय. माझ्या ज्ञानोबरायने बोलायचं सुद्धा काही ठेवलं नाही. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी सुद्धा समाजाला बोलण्यासाठी काही ठेवलं नाही माय. आता बास सगळं शांत झालेलं आहे. अभंग वाचायचे, लोकाला सांगायचे, त्यातला मतीतला अर्थ, संतांची तळमळ आता काही कामाची नाही मायबाप. माझ्या तुकोबरायचे सुद्धा काही अभंग येत रे, फार तळमळीने लिहिलेले तुको तुका हे तुकोबरायचा गाथा आहे ना, हा तुकोबराच्या जीवनातला आलेला अनुभव आहे मायबाप. बरं का, उगाच एखाद्या शिळीवर बसून ते अभंग लिहित नाही बसलेले. अगोदर अनुभव घेतला रे त्याने, नंतरच लिखाण केलं मायबाप, नंतर लिखाण केलं. आणि ही परिस्थिती बदलायची असेल ना मायबाप, अरे बदला रे, कधीतरी बदला रे, बदलण्याचा प्रयत्न करा. कुठपर्यंत त्या दुःखाच्या डोहामध्ये बुटकुळ्या मारत राहायच्या रे, कुठपर्यंत कुठपर्यंत लोकाला त्या सुखा करता भीक मागत राहायची, ह्या बाबाकडे जा, त्या बाबाकडे जा, कुठपर्यंत? कोणाचा तरी चेहरा असा प्रसन्न दिसतो का, समाधानी दिसतो, वा महाराज मी समाधानी, सगळं आनंद आहे जीवनात, कधी मला दुःख प्राप्त झालंच नाही, असं कोण आहे? प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे बघू असं डिम झाले चेहरे, डिम, सगळे लोक बाधित आहे दुःखाने, कोणाच्याही चेहऱ्यात समाधान नाहीये, प्रसन्नता नाहीये. करोडोनी पैसा कमवला तरी समाधान आहे, समाधानच नाही.
कोणाला सुख प्राप्त व्हायला तयार नाही. एक सांगू का, सुख कुठे आहे हे त्याची जागा आणि त्याचं ठिकाण, त्याचा पत्ता सापडला नाही. जिथं नाही ना तिथं बुटकुळ्या घालतो, इथं सापडून काहीतरी. हा विषय बोलून गेलो मी परवा. तुम्ही इथं आलात ना, भागवत कथा ऐकावीच्या करता की भागवत कथा एक सांगू का, माणसाला देव बनवत नाहीये, भागवत कथा माणसाला माणूस बनवते. हा, ही अगोदर माणूस बनवते. एकदा माहिती आहे व्यासजींना, माणूस माणसाचं कर्तव्य कळालं ना, माणसाचं कर्तव्य काय आहे, काय माणसाचं कर्तव्य आहे, आहे का कोणाला माहिती आहे काय कर्तव्य आहे आपलं? माणसाने काय करावं आणि काय करू नये हे माहिती आहे का आपल्याला? माणूस एक सांगू का, माणसाचं कर्तव्य हे पशु प्राणी निभवतात, पण माणूस स्वतःच कर्तव्य निभवत नाही. अरे एक एक सांगू का, एवढे माणसाविषयी लाज वाटते रे, लाज वाटते रे, लाज वाटते. बरं काय महाराज, पशु प्राण्यांनी आपली मर्यादा नाही सोडली, पण माणसाने कोणतीच मर्यादा ठेवली नाही, माहिती नाही ठेवली. असं म्हणतात, असं म्हणतात की जी शाकाहार खातात ना, जे ओठानं पाणी पितात ती शाकाहार खातात, शुद्ध अन्न खातात, जे ओठानं पाणी पितात. गाय कशानं पाणी पिते रे? बोला ना मायबाप, गाय कशानं पाणी पिते? जरा जोरात बोला ना. हा, हरण कशानं पाणी पिते? ओठानं. हत्ती कशानं पाणी पितोय? ओठानं. शेळी कशाने पाणी पिते? हा, ओठानं. बैल कशानं पाणी पितोय? मला सांगा, जेवढे ओठानं प्राणी आता तुम्ही मला सांगितले त्यापैकी याच्यापैकी मांसाहार कोण करतं? मला सांगितलं ना तुम्ही आता, जे ओठानं याच्यापैकी मांसाहार कोण करणारा प्राणी आहे? महाराज कोण आहे का? आहे का कोणी? याचा अर्थ असा आहे, जे ओठानं पाणी पितात तो प्राणी, शोध घेऊन घ्या, शोध लावा, तो प्राणी मांसाहार सेवन करत नाही माहिती, नाही सेवन करत. आणि जी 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 प्राणी जिभेनं पाणी पितात ना मायबाप, ती मात्र शाकाहार खात नाही. जी जिभेनं पाणी पितात, कुत्र कशानं पाणी पितं? हा, वाघ, सिंह, टायगर, लांडगा, कोल्हा, मला सांगा, अरे वाघ मरर, स्वतःचा प्राण त्याग करेल वाघ, पण शाकाहार खाणार नाही. काय वाघ म्हणतात त्याला. स्वतःचा प्राण त्याग करेल वाघ, पण शाकाहार खाणार नाही, मांसाहारच खाईल मार. तो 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 जिभेनं पाणी पितो. जेवढे तुम्ही प्राणी सांगितले याच्यातला कोण शाकाहार सेवन करतंय? याचा अर्थ असा आहे, जे जिभेनं पाणी पितात ना ते मांसाहार खातात, आणि जे ओठानं पाणी पितात ते, अरे गाय मरड रे, गाय मरल मायबाप, पण कधी त्या ठिकाणी मांसाहार खाणार नाही. हरण मरल, खाण्या वाचून मरेल मायबाप, ते हरण प्राण त्याग करेल, आपला प्राण सोडून देईल, पण मांसाहार खाणार नाही. प्राणीत रे, मुके प्राणी आहे, पण त्यांनी त्यांची मर्यादा आणि लाज लज्जा सांभाळून ठेवली. आता बोलू पुढचं, बोलू का? माणूस कशानं पाणी पितो? महिला मंडळ ऐकता का सगळे? ऐकता ना कथा? माणूस पाणी कशानं पितो? मला सांगा, माणसाने कोणता प्राणी खायचा बाकी ठेवला? माणसं बरे का प्राणी बरे? हा, लाज माणसाची वाटावी का प्राण्याची? आणि माणसं कोण आहेत? माणसं कोण आहेत? हम्म आपणच आहेत ना. काय मर्यादा सोडली त्या माणसाने, काय मर्यादा सोडली? मग मला सांगा ना, का त्या निसर्गाला दोष द्यायचा आहे? या सृष्टीला दोष द्यायचा, देवाला दोष? देव कोपलाय, निसर्ग को, अरे निसर्ग नाही कोपला रे, निसर्ग बदलायला नाहीच आहे. त्या निसर्गाला बदलायला या माणसानं भाग पाडलं नाही. निसर्ग नाही बदलला, निसर्ग नाही बदलला. आज सृष्टीची हे सगळं बदललं असेल ना, याला कारणीभूत दुसरं कोण आहे? माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे, माणूस कारणीभूत आहे. आणि माझे श्रीमद भागवत कथा हे शिकवते मायबाप, माणसाला जागेवर आणण्याचे प्रयत्न करते ही कथा. माणसाला जागेवर आणण्याचा प्रयत्न ही कथा करते मायबाप. आणि या करता या करता या करता इथं यावं लागतं मायबाप, कथा ऐकावी.